आदाब, जय हिंद, जय भारत. मैं Mohammad Taufiq B T S news and T V channel में आपका इस्तकबाल करता हूं. आइए देखते हैं आज की ताज़ा खबर.
Munir Mirza, Chief Correspondent, B T S Channel, with my colleague Francis Fernandes, Shanu Londe, Shekhar Lawate. I have just come near the Victory Theatre, E Street. अ, काय पाणी पुरवठ्याला काहीच पडली नाही. पुरे कॅन्टोन्मेंटमध्ये खड्डे झाले, पाणी चाललं आहे, लोकांना पाणी नाही. पण कॅन्टोन्मेंट वॉटर वर्क्समध्ये फक्त दुकानदारी चालू आहे. कोणाला इलिगल लाईन द्यायचा, काय करायचं? आता मी फिरलं तर किती लाईना लोकांना ठोकताय, पण रस्त्यावर पाणी चाललं आहे. पूर्वी आमचे चासकर साहेब होते, ते बी तसे. आता कोण नवीन अधिकारी आले, माझे कॉर्पोरेशनचे कमिशनर आले भोसले साहेब, हे बघा, यांचे बदल्या करा. बिशप स्कूलच्याकडे मेन रोडवर गार्डनच्याकडे पाणी चाललं आहे, कॅन्टोन्मेंट कोर्टच्याकडे पाणी चाललं आहे, बाबाजान दर्गाच्या समोर पाणी चाललं आहे. हे ई स्ट्रीट आहे, समोर पाणी चाललं आहे. तुमचे लोक रोज जात आहे इकडे, पण त्याला काय कळत नाही. लोकांना मरताय पाणीसाठी आणि तुमचे अधिकारी काय नाही. आम्हाला कोणी बोललं तर आम्ही करू. एकच दरखास्त आहे आमचे पालकमंत्री साहेब अजितदादा पवार साहेबला, साहेब यांना सगळ्यांना निलंबित करा, डिसमिस करा यांना. लई दिवसापासून यांना ब- बदल्या करा तिकडून कॅन्टोन्मेंटमध्ये टाका. कचरा डिपोला हे बाजूला ते बाजूला. यांना बोललं ते का टाळ भाषा करतात आहेत. फक्त दुकानदारी चालू आहे पुन्हा कॅन्टोन्मेंट वॉटर वर्क्समध्ये. रेसकोर्सच्या इकडे दिलेली लाईन आहे, काय नाही, पत्ता नाही. कोण बिल कलेक्ट करतोय? गरिबांच्या लाईना तोडवत होते मध्ये. पाणी भेटत नाही भीमपुरीला, इकडे पुरे पुणेमध्ये. आणि हे बघा पाणी कसं चाललंय, जोरात चाललंय. बाबाजान दर्गाचा एक खड्डा झाला, पाणी चाललंय. तुम्ही इकडे जा, कॅन्टोन्मेंट कोर्ट पाणी चाललं आहे. बिशप स्कूल त्यांचे पाणी पुरवठ्याच्या समोर आहे, मेन रोडला पाणी चाललं आहे, पण ते कोणी लक्ष टाकत नाही. आपले नवीन कमिशनर साहेब भोसले साहेब आले, साहेब, take action, this people are horrible. फक्त खिसे कसे गरम करायचे चाललंय. Munir Mirza, Chief Correspondent, B T S Channel, with my colleague Francis Fernandes, Shanu Londe, Shekhar Lawate at E Street, Pune, near Victory Theatre.